महापालिका ताब्यात घेईल.
एक आम आम आमदार म्हणून आपण नगरपालिकेला भेट देणं आणि तिथला आढावा घेणं यासाठी वेळ केला नाही का?
नाही, आता अनेक वेळा आमची कमिशनरबरोबर चर्चा होतेच, म्हणजे तिथं भेट द्यावीच असं नव्हे. आणि आता आवश्यकता आहे, तिथं आमचे निवडून आलेले सदस्य नाही आहेत आणि मग कोणीतरी ते काहीतरी आढावा घेतला पाहिजे, नागरिकांच्या अपेक्षा आहेत. नाही तर मग नागरिकांना असं वाटायचं की लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील ते करायला पाहिजे. त्यामुळे लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही आज आढावा बैठक घेतली. आणि याचा अर्थ असा नाही, अनेक आढावा बैठका ह्या घेतलेल्या आहेत. महापालिकेत कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ही बैठक झाली असेल. तर तुमची अशी इच्छा असेल की बाबा मी दर महिन्याला अशी बैठक घ्यावी महापालिकेत, तर काही माझी अडचण नाही.
का नाही का नाही का नाही आमदार आहेत तुम्ही, असायलाच पाहिजे ना.
नाही रे, आमचे सहकारी यापूर्वी तिथं कार्यरत होते आणि ते काम पाहत होते सगळं. आता ते नाही आहेत, निवडणुकाच नाही आहेत, त्यामुळं आज प्रशासकीय बैठक ती घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की एक अशा बैठका होत राहिल्या तर कामाला गती मिळेल.
या ज्या मागण्या या ज्या मागण्या आत्ता आपण विस्तृत केल्या ना, हे जणू जाहीरनामाच दिसतोय असं निवडणुकीचा, असंच वाटतंय, असं होतंय.
नाही बघा, आमचा नागरिकांशी चोवीस तास सात दिवस तीनशे पासष्ट दिवस आमचा संपर्क आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची जी फळी आहे याच्या माध्यमातून आमच्याकडे ह्या सगळ्या ज्या कामाच्या बाबतीमधली माहिती येत असते. हे काही काम काही कधीच थांबलेलं नाही आहे आणि म्हणून याला गती देणं आणि त्याला आता थोडीशी दिशा देणं आवश्यक वाटलं म्हणून. आणि लोकसभेच्या आत्ताच झाल्या ना निवडणुका, त्यामुळे निवडणुकाचा मोसमच आहे. त्यामुळं आता जोपर्यंत महापालिकेची निवडणूक होत नाही हा मोसम संपणार नाही.
नाही, आता पत्रकारांच्या बद्दल बोललात की व सुरुवात जी केली तुम्ही पत्रकार परिषदेची की हे सर्व प्रश्न.
जिथं ते ते हलवू शकतील. आणि आम्ही त्यांना असं म्हटलं की खाजगी जागा मालकाकडनं तुम्ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप त्याला एक पॉईंट देऊन टाका, ते ट्रॅव्हल्सवाले त्याला भाडं देतील. आता तुम्हाला माहिती आहे रिंग रोडला इथं ट्रक यार्ड झालं आहे, तुम्ही पाहिलं असेल. तर ते जागा मालक आहेत, जागा त्यांची आहे, ट्रकवाल्यांकडे ते भाडं घेतात. त्या रस्त्यावरचे ट्रक किमान त्या जागेत वाहनतळ तरी झालं, असं सुद्धा ते आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून जाहीर प्रकटनही आम्ही दिलं होतं की एखाद्याला जर जागा असेल भाड्याने द्यायची या कारणासाठी तर ती द्यावी. आता आपल्या माध्यमातून सुद्धा एखादीची जागा कोणाची असेल आणि तुम्ही जर कळवलं तर सांगितलं की अनेक राजकीय पक्षांनी पुढाऱ्यांनी उजनीचं पाणी देऊ, माजलगावचं देऊ, मसलग्याचं देऊ, जायकवाडीचं देऊ, लिंबोटीचं देऊ वगैरे असे अनेक, मन्याडचं देऊ वगैरे अशा अनेक घोषणा झाल्या. पण लातूर शहर महानगरपालिकेला महानगरपालिका म्हणून माझ्या महानगरपालिकेला पाण्याचा स्रोत हा कुठला असला पाहिजे हे म्हटलं तुम्हीच अभ्यास करा. शेवटी शासनाचाच तुम्ही भाग आहात. या पाच लाख लोकांना तुम्हाला पाणी पुरवठा करणं हे क्रमप्राप्त आहे. दोन लाख लोक येऊन जाऊन असतात, हे फ्लोटिंग पॉप्युलेशन. आणि म्हणून त्यांना आम्ही असं सांगितलं आहे की आता जे सिंचनाचे किंवा जलसंपदाचे जे कायदे आहेत, गोदावरी खोरं, कृष्णा खोरं, या सगळ्या ज्या बाबी आहेत, पण पिण्यासाठी खोऱ्याची काही अडचण आहे का, पिण्यासाठी देता येतं, कायदेशीर सल्ला घ्या, हे आम्ही त्यांना सगळं सांगितलेलं आहे. आणि म्हणून राजकीय पक्षांनी किंवा पुढाऱ्यांनी ज्या घोषणा ज्या वेळेला केल्या असतील, कदाचित त्यांना असं वाटलं असेल की हे पाणी आपण आणू शकू, त्यात काही चुकीचं आहे असं मी मानत नाही. पण समजा त्यात काही कायदेशीर अडचण असेल आणि अडथळा असेल त्याच्यावरही मात करावी लागेल. तर मग आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला पाणी कुठून येणं शक्य आहे, तिथून आपण योजना करू.
सर, माझा एक प्रश्न आहे.
मागच्या वेळेस हे जबाबदारी पालकमंत्र्याची आहे. पालकमंत्र्यांना आपण सुचवावं. अशा पद्धतीचं ढासळ कारभार या महानगरपालिकेत चालत असेल तर आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही त्यांना आज सूचना केलेल्या आहेत. त्यांनी असं आम्हाला सांगितलं आहे की असा कुठलाही प्रकार, म्हणजे आता जे आयुक्त आहेत त्यांच्या कारकिर्दीमध्ये तरी असा काही प्रकार घडलेला नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. यापूर्वी जर कुठला घडला असेल तर त्याची ते चौकशी करतील, दुरुस्ती करतील. आणि मला आपल्याला हेही सांगायचं आहे की समजा अशी तक्रार असेल, ती तक्रार आमच्यापर्यंत आणून द्या, आम्ही सांगू त्यांना आणि त्यात दुरुस्ती करू. नाही जर झालं तर त्याच्यावर का चौकशी होईल, कारवाई होईल.
आपण विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला.
नाही, मला असं वाटतं की शेवटी हे आपले अधिकारी आहेत, शासनानं नेमलेले आहेत आणि ते त्यांची जबाबदारी पार पाडतायत. त्यांच्याही समोर अडचणी आहेत आणि म्हणजे कचऱ्याचा प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणा मांडणं हे अनेक अधिवेशनामध्ये ही चर्चा झालेली आहे. पण त्यांनाही मी हे सांगितलं की बाबा आता नाकापर्यंत पाणी आलं आहे, आता याची चर्चा विधिमंडळामध्ये आम्ही नाही केली तर लोक आम्हाला असं म्हणतील की लोकप्रतिनिधी काय करतायत. त्यामुळं हा प्रश्न एवढा आता क्लिष्ट झाला होता, त्याच्यावर त्यांनी आता आम्हाला सांगितलं आहे की टाईम बाउंड प्रोग्रॅम त्यांनी आखलेला आहे, त्यांना आपण तेवढा अवधी देऊया. आता शेवटी प्रशासकीय काळ असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा काळ असेल, आता जिथं काही चुकलं आहे आपल्या कॅग असतं, ते त्याच्यावर त्यांचे मतं व्यक्त करतात, ही प्रक्रिया चाललेली असते. असं कुठेही बेकायदेशीर घडणार नाही. त्याच्यामध्ये आरक्षण असेल आणि आरक्षण त्या मूळ मालकाला जर महापालिकेनं जमीन जमिनीच्या मोबदल्यात त्याची म्हणजे रक्कम, पैसा किंवा टी डी आर काहीतरी द्यायला पाहिजे. ते जर आरक्षण वगळलं असेल तर मग विकासकाला तिथं मुभा आहे, मग तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही चौकशी करू.
लातूर जिल्हा रुग्णालयासंदर्भात साठ दिवसामध्ये जागा हस्तांतरण करावं असा एक निर्णय झाला, तो तुम्ही फेसबुकवर पण टाकला होता. मात्र शासनाने त्या निधीची तरतूदच केलेली नाही. आरोग्य विभागात
मी आत्ता सांगितलं ना, डी पी डी सीमधून उद्या नाही देता येतं असं आम्हाला माहिती मिळाली.
डीपीडीसी मधून देता येत नाही असं सांगितलं.
कालच मी चर्चा केली आणि उद्या कदाचित तो निधी तुम्हाला मिळेल. येस.
गुन्हा नोंद पण झालेला आहे, पण तो बलात्काराचा असल्याचं एक वातावरण आहे असं त्याचा रिपोर्ट पण आलाय. तर या संदर्भात पालकमंत्र्याची काय भूमिका आहे?
नाही, उद्या आम्ही उद्या कशाला, आजच आम्ही पोलीस अधीक्षकांशी बोलू आणि योग्य ती कारवाई त्यांना करायला सांगू.
देणार कशी परिस्थिती आहे लातूर महानगरपालिकेची काय
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनधिकृत बांधकामं, बांधकाम परवाना, पथदिवे असे अनेक प्रश्न आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत आणि याच्यावर ठोस पावलं त्यांनी उचलावीत आणि नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती, सूचना केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की याच्यावर त्यांनी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे आणि ती अधिक प्रकर्षाने, प्रखरपणे ती उचलतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळं नागरिकांना देखील माझी अशी विनंती आहे, आव्हान आहे की एखाद्या नागरिकाची जर अडचण होत असेल लातूर शहर महानगरपालिकेमध्ये, परवाना हवा आहे किंवा बांधकाम परवाना हवा आहे किंवा कचरा उचलला जात नाही, या ज्या रस्ता समजा एखादा नादुरुस्त आहे, वाहतुकीची कोंडी काही ठिकाणी होते आहे, पथदिवे नाही आहेत, त्यांनी संपर्क करावा आमच्याशी. आम्ही महापालिकेला संपर्क करू, संवाद साधू आणि त्यांच्या प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न करू.
दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी ज्या लोकांनी मालमत्ता कर भरलेला आहे त्याचा रेकॉर्ड देखील महानगरपालिकेकडे नाही. काही लोकांनी त्या ठिकाणी तक्रारी देखील दिलेल्या आहेत आणि ज्या वेळेस बांधकाम परमिशन दिलेले होत्या मागच्या वेळेस जे आपली सत्ता असताना त्याचे देखील डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नाहीत आणि हे अद अनधिकृत आहेत असं देखील सांगण्यात येतं. म्हणजे एकूणच कमिशनर बदलला की नियम बदलतात की काय हे आपण पालकमंत्र्यांना लक्षात आणून दिलं पाहिजे. याकडे आपण कसं बघतो?
नाही, बांधकाम परवाने दिले आणि बांधकाम झाल्यानंतर आता ते परवाने महापालिकेकडे नाही आहेत, अशी महापालिकेची भूमिका जर असेल तर ती अतिशय चिंताजनक आहे आणि याच्यामध्ये नागरिकांची पिळवणूक झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये महापालिकेनं जाहीर प्रकटन प्रसिद्ध करून एखादा कॅम्प घ्यायला हरकत नाही, जेणेकरून जिथं ज्यांच्या काही तक्रारी असतील त्याचं निवारण त्याच्यामध्ये करता येईल.
गुंठेवारी देखील असंच प्रकार आहे लातूर शहरातला. माननीय कलेक्टर महोदयांनी यावरती एक बैठक लावून त्यांना एक महिन्याचा मुदत वाढ दिलेला आहे. जे ना अनधिकृत आहेत त्यांना रेग्युलाइज करून घ्यावा या उद्देशासाठी, परंतु त्यांच्याकडे रेकॉर्डच नाही. कमिशनर बदलला की नियम बदलतो. या बाबतीकडे आपण पालकमंत्र्यांना विशेषतः लक्ष देण्यासाठी काय म्हणतो?
नाही, आता याच्यामध्ये शासनाच्या नियमानुसार जर एखादी स्थानिक स्वराज्य संस्था कार्यवाही करत नसेल तर शासनाला याच्यात हस्तक्षेप करावा लागेल आणि गरज असल्यास चौकशीसुद्धा करावी लागेल. त्यामुळं हे पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ, शासनाच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ आणि याच्यामध्ये सुलभता, सुसूत्रता कशी आणता येईल याची काळजी त्यांनी घ्यावी.
स्मार्ट सिटी होण्याकडे आपले लातूर शहर आपल्या सरकारमध्ये.
स्मार्ट सिटी ही योजनाच मला वाटतं गुंडाळली गुंडाळली आहे. त्यामुळं स्मार्ट सिटी अनेक होतील असं आपल्याला वाटलं होतं, त्या काही झाल्या नाहीत. त्यामुळं लातूर सिटी याचा विकास आपण करू.
Thank you.
Thank you.
O B C आरक्षण बचावासाठी.
मला असं वाटतं ते त्यांचा विचार, त्यांच्या पक्षाचा विचार आहे आणि ते एखादी भूमिका मांडत असतील तर त्याच्यावर आम्ही टिप्पणी करायचं काही कारण नाही. Thank you.